नुकताच तळेगाव ठाकुर येथे ग्रीन फाउंडेशनतर्फे उन्हाळी शिबिर संपन्न झाले आणि त्या विद्यार्थ्याचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. TCN news, Talegaon Thakur.
तुम्हाला समर कॅम्पबद्दल दोन शब्द सांगणार आहे. समर कॅम्पमध्ये कराटे. नाव शाकंबरी आनंद संगोई आहे. मी समर कॅम्पला आले तेव्हा. My name is Vedika Rahul Bole. Summer कॅम्पला मला खूप मजा आली.
मी सौ दर्शना नंदुभाऊ मारबदे पिळेकर, सरपंच, तळेगाव ठाकुर. आमच्या गावामध्ये 1 मे ते 15 मेपर्यंत ग्रीन फाउंडेशनतर्फे समर कॅम्प या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांचा सहभाग होता आणि त्यांनी 15 दिवसाच्या या शिबिरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांचा सहभाग घेतलेला होता. यामध्ये मुलांनी साधारण 50 ते 60 मुलांनी प्रवेश घेतलेला होता आणि आज या कार्यक्रमाची सांगता झाली. ती सांगता ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव ठाकुर येथे झाली आणि आज जे कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून भाऊसाहेब ठाकूर विद्यालयाचे मुख्याध्यापक रोडे सर आणि डॉक्टर पालिवाल काका, तसेच गावातील पालकवर्ग आणि बाकी ग्रीन फाउंडेशनचे संपूर्ण पदाधिकारी, ग्रामपंचायत कार्यालयाचे संपूर्ण कर्मचारी उपस्थित होते. आणि या शिबिराच्या बद्दल जे आयोजन होतं त्याबद्दल मी ग्रीन फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.